मित्रांनो, या जगात सरळ असणं वाईट नाही, पण जर तुम्ही गरजेपेक्षा जास्त साधे आणि भोळे असाल तर हीच निरागसता एक दिवस तुमचं सर्वात मोठं नुकसान करेल. या जगात सर्वाधिक धोका त्यांनाच मिळतो ज्यांचं मन सर्वात स्वच्छ, सुंदर असतं. लोक तुमचा वापर करतील, तुम्हाला फसवतील आणि तुमच्या मेहनतीचं पूर्ण फळ दुसरंच कोणीतरी घेऊन जाईल. कारण आज मी तुम्हाला अशा काही गोल्डन रूल्स सांगणार आहे जे तुमचे विचार, तुमचे वर्तन आणि तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. या नियमांमध्ये ती जुनी ताकद आहे जी राजे, योद्धे आणि नेत्यांना बाकी जगापासून वेगळं बनवते. तर लक्ष देऊन ऐका आणि स्वतःला स्मार्ट, स्ट्रॉंग, निश्चय व्यक्तिमत्वमध्ये बदला. त्यासाठी सगळ्यात प्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपली कमजोरी सग सगळ्यांना सांगत बसू नका, दाखवू नका, नाहीतर लोक तुमचा फायदा घेतील. या जगात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू असतं, पण प्रत्येक हसण्यामागे नियत स्वच्छ नसते. जर तुम्ही प्रत्येकाला तुमच्या वेदनांबद्दल सांगाल तर प्रत्येक लोक फक्त ऐकतील, पण समजून कोणी घेणार नाही. काही लोक तुमच्या अडचणीला हत्यार बनवतील आणि वेळ आल्यावर त्याचाच वापर करून तुम्हाला खाली पडतील. त्यासाठी लक्षात ठेवा, जगाला फरक पडत नाही की तुम्ही आतून किती खरे आहात. त्याला फक्त बाहेरून एक कमकुवत व्यक्ती हवा आहे ज्यावर दबाव टाकला जाऊ शकेल, ज्याचा फायदा घेतला जाऊ शकेल. म्हणून आपली कमजोरी लपवून तिला सांभाळा, तिला तुमची ताकद बनवा. एक अशी आग जी तुम्हाला मजबूत बनवते, ना की दुसऱ्या हाताची ठिणगी. प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगत बसू नका, प्रत्येक वेदना प्रत्येकासमोर मांडू नका. कारण जेव्हा लोकांना कळेल की कोणतं बटन दाबून तुम्हाला मोडलं जाऊ शकतं, तेव्हा विश्वास ठेवा ते तेच बटन दाबतील. मजबूत दिसणं दिखावा नाही, हे एक गरजेचं प्रोटेक्शन आहे. होय मित्रांनो, योग्य शब्द योग्य वेळी वापरा, नाहीतर तुम्हाला कोणीही सिरियसली घेणार नाही. या जगात शब्द फक्त बोलणं नसतात, हे तलवार असते. जर तुम्ही योग्य वेळी योग्य शब्दांचा वापर केला नाही तर लोक तुम्हाला दुर्लक्षित करतील, तुमची चेष्टा करतील आणि तुम्हाला कधीच सिरियसली घेणार नाहीत. बघा, जे लोक जगाला नियंत्रित करतात ते डोक्याने खेळतात, त्यांच्या शब्दांनी. मोठे नेते, व्यावसायिक आणि यशस्वी लोक जाणतात की कधी काय बोलायचं आणि कसं बोलायचं. जर तुम्ही उगाच बकवास करत राहिलात तर लोक तुम्हाला हलक्यात घेतील. पण जेव्हा तुम्ही कमी बोलाल, विचारपूर्वक बोलाल आणि प्रत्येक शब्द वजनदार असेल तर लोक तुम्हाला लक्ष देऊन ऐकतील, तुमचा आदर करतील. जगात जिंकायचं असेल तर तुमच्या शब्दांना हत्यार बनवा. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक बोला, शक्तिशाली आवाजात बोला, असं की समोरची व्यक्ती तुमचं म्हणणं खोडू शक खोडून काढू शकणार नाही. शब्द हीच ती जादू आहे ज्याने जग झुकवलं जातं.
होय मित्रांनो, स्वतःचा आदर करा, नाहीतर जग तुम्हाला रद्दी समजेल. जर तुम्ही स्वतःचा आदर केला नाही तर जग तुम्हाला एक फुटपाथ समजेल, ज्यावर प्रत्येकजण आपले घाणेरडे बूट पुसून निघून जाईल. लोकांना फरक नाही पडत की तुम्ही किती चांगले आहात, किती मेहनत करता किंवा तुमचे हृदय किती मोठं आहे. जर तुम्ही स्वतःला कमकुवत दाखवलं, जर तुम्ही इतरांसमोर तुमचं व्हॅल्यू तुमची कमी केली तर लोक तुम्हाला कचरा समजून बाजूला करतील. जगाचं सर्वात मोठं सत्य हेच की तुमचा रिस्पेक्ट आधी तुमच्यापासून सुरू होतो. जेव्हा तुम्ही स्वतःला कमी लेखता तेव्हा लोक तुम्हाला आणखी खाली पाडू लागतात. म्हणूनच जाऊ जाऊ दे जगाला, स्वतःचा आदर सर्वात आधी करा. आपल्या बोलण्यावर, आपल्या नियमांवर ठाम राहा. त्या लोकांसमोर कधीच झुकू नका जे तुम्हाला गुलाम बनवू इच्छित आहेत. या जगात तेच लोक सर्व्हाइव्ह करतात जे स्वतःच्या रिस्पेक्टला सर्वात वर ठेवतात. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. निगेटिव्ह लोकांना चालाखीने हाताळा, रागाने वाहून जाऊ नका. जेव्हा तुम्हाला कोणी टोमणं मारतं, तुम्हाला भडकवणारे प्रश्न विचारतं, तेव्हा तुम्ही काय करता? तुम्ही रागाने बिथरून जाता, आग बबुला होऊन उलट ओरडू लागता. जर हो तर तुमचा गेम संपला, कारण रागात तुम्ही विचार करण्याची क्षमता गमावून टाकता आणि समोरची व्यक्ती तुम्हाला तिथेच हरवून देते. बघा, खरी चालाखी रागाने उत्तर देण्यात नाही तर खेळ फिरवण्यात आहे. जगातील सर्वात मोठे नेते, मोठे व्यावसायिक आणि यशस्वी लोक कधीही नकारात्मक प्रश्नांवर भडकत नाही. उलट हसतात आणि असं उत्तर देतात की समोरच्याची पुन्हा बोलण्याची हिंमतच होत नाही. रागाने उत्तर देणारे हारतात, पण डोक्याने खेळणारे जगावर राज्य करतात. त्यासाठी बोलताना विचार करा. स्वार्थाशिवाय कोणीही तुमचं सख्खं नाही मित्रांनो. हे जितकं स- सत्य तुम्ही लवकर समजून घ्याल तितकं चांगलं. जर तुम्हाला वाटत असेल की लोक तुम्हाला कोणत्याही स्वार्थाशिवाय सपोर्ट करतील तर तुम्ही विसरून जा. या जगात फुकट कोणी कोणाचं नसतं. प्रत्येकजण आपल्या फायद्यासाठी तुमच्याशी जुळेल आणि जेव्हा त्यांचं काम पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला असं सोडून देईल की जसं तुम्ही कधी होताच नाही त्यांच्या आयुष्यात. असं समजू नका की लोक तुमचं भलं करतील. असं समजू नका की तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक तुम्हाला कोणत्याही कारणाशिवाय सपोर्ट करेल. स्वार्थाशिवाय हे जग चालत नाही. तुमच्याकडे पैसा आहे, पॉवर आहे तर लोक तुम्हाला आदर देतील, पण ज्या दिवशी तुम्ही रिकाम्या हाताने असाल तर तेच लोक तुम्हाला ओळखायलाही तयार नकार देतील. समजूतदारपणा यात आहे की तुम्ही आधीच हा गेम समजून घ्या. जर तुम्हाला कोणाकडून काम काढून घ्यायचं असेल तर त्याला त्याचा फायदा दाखवा. स्वार्थाशिवाय कोणीही तुमची साथ देणार नाही, तुम्ही कितीही चांगले असलात तरी. लक्षात ठेवा, जर स्वार्थाचं मित्र आहे हे जग. त्यामुळे अशा स्वार्थी कपटी लोकांपासून सावध राहा आणि जर तुमच्या आयुष्यात अशी लोक असा असेल तर नक्कीच तुम्ही त्यापासून दूर राहिलं पाहिजे. मित्रांनो, पे पेशन्स नसेल तर तुमचा विनाश निश्चित आहे. घाई तुम्हाला बुडवेल. जर तुमच्यात संयम नसेल, पेशन्स नसेल तर तर तुमचं पडणं निश्चित. समजून घ्या. जगातील सर्वात मोठे खेळाडू, सर्वात मोठे व्यावसायिक, सर्वात मोठे वॉरियर्स हे आपले सर्व गेम खेळण्यासाठी योग्य वेळेची वाट पाहतात. पण तुम्ही काय करता? घाई. प्रत्येक गोष्ट लगेच हवी असते, लगेच निकाल, लगेच यश. आणि याच घाईमध्ये तुम्ही अशा मूर्खपणाच्या गोष्टी करून बसता ज्याचा पश्चाताप तुम्हाला आयुष्यभर करत राहावा लागतो. जग चालाक लोकांनी भरलेलं आहे. ते तुम्हाला प्रेशर टाकतील, तुम्हाला फास्ट डिसिजन घेण्यासाठी भाग पाडतील आणि तुम्ही घाईमध्ये कोणतंही चुकीचं पाऊल उचललं की तुमचं नुकसान निश्चित. समजूतदारपणा यात आहे की तुम्ही संयम ठेवा, प्रत्येक गोष्ट योग्य वेळेनुसार खेळा आणि जगाला आपल्या अटींवर चालायला शिका. जे घाईमध्ये निर्णय घेतात ते नेहमी पश्चाताप करतात. होय मित्रांनो, बडबड करू नका, बकवास करू नका. आधी विचार करा, मग बोला. जर तुम्ही विचार न करता बोलण्याची सवय सोडली नाही तर हे जग तुम्हाला असं गिळून टाकेल की तुम्हाला कळणार सुद्धा नाही. समजूतदारपणा फक्त बोलण्यात नाही तर योग्य वेळी योग्य गोष्ट बोलण्यात आहे. होय, जर एखाद्या विषयावर बोलायचं असेल तर आधी त्याला समजून घ्या, समोरच्याच्या मानसिकतेला पकडा, त्याच्या विचारांना डिकोड करा आणि मग बोला. तुम्ही पाहिलं असेल की मोठे नेते, मोठे व्यावसायिक जेव्हा बोलतात तेव्हा प्रत्येक शब्दाला वजन असतं, कारण ते फक्त बोलत नाहीत तर विचारपूर्वक हल्ला करतात. पण जर तुम्ही विनाकारण बकवास करून स्वतःची इज्जत घालून बसलात तर लक्षात ठेवा, तुमची जीभ तुमचं सर्वात मोठं हत्यार आहे. पण जर तुम्ही तिला नियंत्रित केलं नाही तर ती तुमची सर्वात मोठी शत्रूही बनू शकते. बोलण्याआधी विचार करा तरच तुम्ही या गेममध्ये, या जगात टिकू शकाल. जर विश्वास असेल तर होय असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश आपल्या बडबड करणाऱ्या मित्राला शेअर करा. मित्रांनो, भगवंतावरती विश्वास ठेवा, कर्म चांगले करा आणि नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. तुमचा दिवस आनंदाचा जावो.